नमस्कार, मी अनुष्का, अश्विनी सोमोशी ब्लॉग्समध्ये सर्वांचं स्वागत आहे. आम्ही आलो आहे मंदिरात. हे आहे भोलेनाथचं मंदिर. आपण आता मंदिर पाहूया, चला. आता आम्ही मंदिराला चाललो आहे. पहिले स्वामींचं दर्शन.
अडचण राहिली ना आम्हाला समोर आली मला आपण काम करायचं कोणाची अडचण फ्रीच्या जागेवर गेलो.
आता मस्तपैकी दर्शन घेऊन चाललो आहे. आता मी तुम्हाला मंदिर दाखवते. बघा, आम्ही आलेलो आहे मंदिरात, बघू शकता तुम्ही.
पण मग ते हातनूरला पण ते कसं आहे तिथं?
हे बघा, हे मंदिराची सर्वात मस्त मूर्ती.
बंद केला मी महिनाभर लावून ठेवून
तुम्हाला आवडली तर सांगा. आता आम्ही आतमध्ये जाऊन दाखवूया तुम्हाला, चला. हे बघा, हे आहे सर्वात मस्त मूर्ती म्हणजेच शंभू. बघू शकता किती छान आहे. हे बघा, ही गणपतीची मूर्ती आहे, ही सरस्वती माताची मूर्ती आहे, तुम्ही पण बघू शकता. हे बघा, हे शंख आहे, तुम्ही पण बघू शकता. हे बघा, हे डेकोरेशन आहे, किती मस्त असं डेकोरेशन केलं आहे त्यांनी, बघू शकता तुम्ही.
बोलणार नाही काही,
दर्शन घ्या पटापट. हे बघा, किती मस्त असंच मंदिर आहे.
म्हणणार नाही काही, म्हणणार नाही ते म्हणजे दारू पिऊन त्याच्यानंतर आहे ना
छोट आहे पण लईच भारी आहे, बघण्यात तर लई सुंदर. बघा, आता बाहेरचा प्रवास किती मस्त आहे, हे पण बघू शकता तुम्ही.
नाही नाही एवढ्या
बघा, तुम्हाला मी परत एकदा दाखवते. बघा,
नाही.
हे बघा, सगळं बघू शकता तुम्ही.
या भावना द्यायला लागलं देऊन टाक. हो, हे काय हा पोटात ज्यादा मोठं होतं पण आहे ना, पण आजारी करते हे लई आजारी लागली
बघा, बघू शकता तुम्ही.
त्याच्या हिशोबानं एवढं तिकडे यायला काय.
स्वामी, तुम्ही माझ्या पाठीशी आहेत, मला काही दुःख नाही. श्री स्वामी समर्थ. फक्त मला परीक्षेमध्ये पास करा, तेवढंच माझं दुःख आहे तुमच्यासाठी. स्वामी, श्री स्वामी समर्थ. मला पण तारक मंत्र माहीत आहे, पण तुम्ही माझ्या पाठीशी आहेत, तेवढंच मला पास करा. बाय बाय सर्वांना.